जर ते म्हणतायत हॉटेलमध्ये झाले तर हॉटेलमधून हॉस्पिटलला आणताना त्यांनी आम्हाला का कळवलं नाही की आम्ही डेड बॉडी हलवतोय म्हणून? आम्ही तीन वाजता तिथं पोचलेलं असताना कोणतेही डॉक्टर तिथं का उपलब्ध झाले नाहीत? कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून. आणि मग दोन दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी पाच पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले?
आता ई sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रत्येक गोष्टीसाठी आणि संशयास्पद वातावरण निर्माण होतं. सुरुवातीला तर आम्ही खूप धक्क्यात होतो, परंतु जेव्हा आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही समजलो तर प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला शंका निर्माण होत होती. तर आमची तेवढीच मागणी मुख्यमंत्री साहेबांना, जर त्यांनी आम्हाला सांगितलं, परंतु मग त्यांनी डेड बॉडी जर ते म्हणतायत हॉटेलमध्ये झाली तर हॉटेलमधून हॉस्पिटलला आणताना त्यांनी आम्हाला का कळवलं नाही की आम्ही डेड बॉडी हलवतोय म्हणून? कारण लोकेशन तर ते वारंवार विचार होते, परंतु तिथं त्यांनी डेड बॉडी हलवताना आम्हाला कल्पनाही दिलेली नाही. दुसरी गोष्ट, पोस्टमॉर्टम रिपोर्ट नेण्या पोस्टमॉर्टम करण्यासाठी जेव्हा बॉडी साताऱ्याला आम्ही घेऊन गेलो तेव्हा सक दुपारी एक वाजेपर्यंतही तिथं कुणीही डॉक्टर उपस्थित झाले नव्हते. म्हणजे जवळपास मृत्यू जर तेवीस तारखेला दुपारी एक वाजता झाला असेल तर चोवीस तारखेला दुपारी एक दीड वाजेपर्यंत डॉक्टरच उपस्थित झाले नव्हते. मग तिथं यांनी मुद्दामून वेळ लावला का? स सक हिला जर रात्री बारा साडेबारा वाजता पोस्टमॉर्टम करण्यासाठी हॉस्पिटलला बोलावत होते तर मग हिची डेड बॉडी तिथं आम्ही आलेली असताना, आम्ही तीन वाजता तिथं पोचलेलं असताना कोणतेही डॉक्टर तिथं का उपलब्ध झाले नाहीत? आणि मुख्य म्हणजे तो धुमाळ जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचाही या ते तर स्टेटमेंटमध्ये सांगतायत की मला या काही म्हणजे गोष्टीची कल्पना नाही किंवा त्यांनी कधी अशा तक्रारी केल्या त्याचं मला काही माहिती नाही. म्हणजे एवढं बोलून त्यांच्या त्यांच्या सहीने किंवा त्यांच्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याची जर चौकशी लागून त्यांनी अहवाल दिलेले वेळोवेळी त्यांना फोन करून खुलाशामध्ये हिने सविस्तर सांगितलेले, तरी तो डॉ अधीक्षक जर असं हिच्यावर आरोप करतायत की माहिती नाही, तर मग यांना कसलं गांभीर्य या प्रकरणाचं?
घटना शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत होती. मग बदने हा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सरेंडर झाला. याकडे कसं बघता?
नाही, आता दोन दिवस तो सरेंडर होता. मुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्र्यांची तिथे बहुतेक हे होते, बैठक होते, ते फलटणला येणार होते आणि कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून. आणि मग दोन दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी पाच पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले? आणि ते सर्व तयारी करून दोन दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं असं आम्ही पाहतो. आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत. एवढं असून तो रात्री बारा साडेबारा वाजता का तिथं हजर होतो हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटते.
आमचे अजून तीन दिवस झाले, आम्ही कॉल केला होता तर चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे असा जबाब येत आहे. तीन दिवस उलटूनही अजून आम्हाला तिचे पी एम नोट्स मिळालेले नाही आहेत. तिचा मोबाईलही तीन वाजेपर्यंत जेव्हा नातेवाईक गेले तोपर्यंत सील केला गेला नाही, याबद्दलही थोडीशी शंका आहे.
मोबाईल सील केला असं पोलिसांकडून आम्हाला सांगण्यात आलं, परंतु तिचं जर लास्ट स्पॉट सात वाजता पोलिसांना बातमी समजली होती आणि आम्ही तीन वाजता पोहोचलो. दरम्यान पोलिसांनी बॉडी इकडे आणली होती आणि मोबाईल सील केला आहे असं सांगितलं. पण जर तिचं व्हॉट्सअप स्टेटस जर आपण चेक केलं तर लास्ट सीन तिचा अकरा वाजून तेरा मिनिटांनी आहे. मग त्या मधल्या वेळेमध्ये तो मोबाईल कुणी चालू केला आणि सील कधी केला याचे कोणतेही पुरावे आमच्याकडे नाहीत आणि म्हणूनच ही आम्हाला इथं खूप मोठी शंका आहे. तिची हत्या म्हणजे हत्याच आहे तिची.
एका महिलेने आरोप केला होता त्यांच्यावर.
आधी काय सांगितलं
त्यांनी अगोदर का नाही सांगितलं? जसं त्यांनी म्हटलं की पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं तर आमच्या घरच्यांचा नंबर त्यांच्याकडे होता ना, किंवा त्या म्हणता की त्रास दिला तर मग त्यांनी ऑलरेडी अगोदरच सांगणं जरुरी होतं ना, नंतर सांगण्यात काय लाभ? म्हणजे त्या गेल्यानंतर त्या प्रूव्ह करू शकत नाहीत आणि कोणाला माहिती नाही म्हणून त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हे बिलकुल योग्य नाही. ते स्वतः एक महिला असून दुसऱ्या महिलेच्या चारित्र्यावर असे शिंतोडे उडवणं हे कितपत योग्य आहे? स्वतःचा बचाव करण्यासाठी, स्वतःच्या भावाचा बचाव करण्यासाठी त्या हे करत आहे ते स्पष्ट होऊन येते यामध्ये.
एका महिलेने आरोप केला होता त्यांच्यावर.
आधी काय सांगितलं.
त्यांनी अगोदर का नाही सांगितलं? जसं त्यांनी म्हटलं की पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं तर आमच्या घरच्यांचा नंबर त्यांच्याकडे होता ना, किंवा त्या म्हणता की त्रास दिला तर मग त्यांनी ऑलरेडी अगोदरच सांगणं जरुरी होतं ना, नंतर सांगण्यात काय लाभ? म्हणजे त्या गेल्यानंतर त्या प्रूव्ह करू शकत नाहीत आणि कोणाला माहिती नाही म्हणून त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हे बिलकुल योग्य नाही. ते स्वतः एक महिला असून दुसऱ्या महिलेच्या चारित्र्यावर असे शिंतोडे उडवणं हे कितपत योग्य आहे? स्वतःचा बचाव करण्यासाठी, स्वतःच्या भावाचा बचाव करण्यासाठी त्या हे करत आहे ते स्पष्ट होऊन येते यामध्ये. तिचे जे तिने पोस्टमॉर्टम केलेले आहेत, चौऱ्याऐंशी पोस्टमॉर्टम केलेले आहेत, तर तिचे ओसी जे तिच्या रूममध्ये सापडलेले आहेत, जी तिथे राहत होती तिथे, तर त्या ओसींची सखोल चौकशी होण्यात यावी की तिच्यावर दबाव टाकून त्याच्यातले कोणते कोणते बदलण्यात आलेले आहेत की नाही, आणि तिच्यासोबत जे बाकीचे मेडिकल ऑफिसर होते त्यांनी किती केले, हिने किती केले तेही चेक करण्यात यावे की हिलाच एकटीला सर्वात जास्त का करण्यात लावण्यात आले होते. आम्हाला परत हॉटेलचं C C T V footage अजून मिळालेलं नाही आहे, ते C C T V footage लवकर देण्यात यावे आम्हाला.
परत तिचे जे काही त्याच्याबद्दलचे पुरावे आहेत ते चेन ऑफ कस्टडीमध्ये त्याची नोंद घ्या तुम्ही.
ते आंदोलन तुम्ही करणार आहेत का?
हां, आंदोलन तर करणार आहेत. आता राज्यव्यापी आंदोलनाची दिशा लवकरच ठरवण्यात येईल. हा, त्याच्यामुळेच आम्ही वारंवार एस आय टीची मागणी करत आहोत. ही जर मागणी नाही राहिली तर डॉक्टरवर डॉक्टरांवर जो अन्याय होतोय तो असा कंटिन्यू राहील. त्याच्यामुळे लवकरच राज्यव्यापी आंदोलन होईल.
कोण करणार आहे हे आंदोलन आणि काय स्वरूप असणार आहे त्याचं?
लवकरच तुम्हाला याबद्दल माहिती दिली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.